नमस्कार, माझी यूट्यूब फॅमिलीतल्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे आपल्या Aaichya Rajyat या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण एक छान नाश्त्याची रेसिपी करणार आहोत. आपण जेव्हा लग्नाला वगैरे जातो आणि जेव्हा आपण तिथे सकाळी नाश्त्याला जे उपीट खातो ते आपल्याला खूप आवडतं, पण आपण घरी जेव्हा उपीट खातो ते आपल्याला तितकं असं आवडत नाही. कारण का, उपीट करताना बऱ्याच जणांचं उपीट असं चिकट होतं आणि काही काहींच्या उपीट करताना गुठळ्या राहतात रव्याच्या, त्यामुळे घरातलं उपीट आपल्याला शक्यतो आवडत नाही. पण आपण आज असं एकदम छान परफेक्ट प्रमाण आणि सगळं व्यवस्थित, त्याला कांदा किती वापरायचा, रवा किती, रव्याला पाणी किती, रवा जाड किंवा बारीक, जाड रव्याला किती पाणी वापरायचे, बारीक रव्याला किती पाणी वापरायचे, या अंदाजाने अगदी परफेक्ट सगळं तुम्हाला मी या रेसिपीमध्ये सांगणार आहे.